कामाचं बोलू विथ फराह खान या सेगमेंटमध्ये सरकारी नोकरीची तयारी करणाऱ्यांच्या कामाची बातमी आहे. रेल्वेमध्ये तब्बल 30,307 जागा भरल्या जाणार आहेत. आता यासाठी पात्रता नेमकी काय लागणार आहे, कोण अर्ज करू शकतं आणि कशा पद्धतीनं अर्ज करायचा ते बघूयात या व्हिडिओमध्ये. जसं मी सुरुवातीला सांगितलंय, 30,000च्या वर जागा भरल्या जाणार आहेत आणि यामध्ये विशेषतः जे ग्रॅज्युएट तरुण आहेत त्यांच्यासाठी संधी आहे. आता पदं नेमकी कोणती आहेत तेही आपण बघूयात. यामध्ये मुख्य व्यावसायिक आणि तिकीट पर्यवेक्षक म्हणजे चीफ कमर्शियल अँड तिकीट सुपरवायझरचं पद आहे. याशिवाय station master, goods train manager, कनिष्ठ लेखा सहाय्यक आणि टंक लेखक म्हणजे ज्युनियर अकाउंट असिस्टंट आणि टायपिस्टचं पद आहे. याशिवाय वरिष्ठ लिपिक आणि टंक लेखक म्हणजे सिनियर क्लर्क आणि टायपिस्ट या पदांसाठी भरती होणार आहे. आता शैक्षणिक पात्रता ही त्या त्या पदानुसार लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला ही मुख्य जी जाहिरात आहे, मूळ जाहिरात एकदा बघून घ्यावी लागेल, कोणत्या पदासाठी कोणती शैक्षणिक पात्रता लागेल हे बघण्यासाठी. वयोमर्यादा आहे 18 ते 36 वर्ष आणि अर्ज हा ऑनलाईन करायचा आहे. यासाठी वेबसाईट मी तुम्हाला सांगेन, पण अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 29 सप्टेंबर 2025. सध्या अर्जाची प्रक्रिया सुरू झाली आहे. 29 सप्टेंबरपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. यासाठी ऑफिशियल वेबसाईट आहे indianrailways.gov.in. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जे कोणी सरकारी नोकरीची तयारी करत असतील त्या सगळ्यांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा.